दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिली जिल्हा परिषद निवडणूक आपण लढवली असेल.
पहिलीच निवडणूक.
कसं वाटतं?
खूप आनंद वाटला. म्हणजे मला अपेक्षा नव्हती एवढ्या घरी एवढ्या माणसांना मी भेटेल. प्रत्येक माणूस, प्रत्येक घर एक वेगळंपण आहे. अनेक माई भगिनी डोक्यावरून हात फिरवायच्या, कोण ओवाळणी करायचं, अनेक मित्र, अनेक आपले वरिष्ठ ज्येष्ठ मंडळी त्यांच्या पायाला हात लावल्यावर ते तोंडाने रामकृष्ण हरी म्हणायचे, विजय भव म्हणायचे. आत्तापर्यंत जो आयुष्य मी जगलो आहे त्या आयुष्यातील सर्वात आनंदाचा काळ कोणता असेल तर हा एक महिना माझ्यासाठी.
काही काही उमेदवार म्हणतात का आम्हाला इकडे तिकडे पाय पडायला लावलो लोकांना, काही लोकांची तिकीट कट होतात, त्यावेळी त्यांची सल्ला असते का याच्या त्याच्या पाया पडलो, तुम्हाला कसं वाटतं?
<laughs> नाही, प्रत्येकाचा विचार करायचा दृष्टिकोन आहे तो. जे समोर येऊन ठाकले आपल्या त्या गोष्टीला आपण सामोरं गेलं पाहिजे. त्याच्यामध्ये तिकीट मिळो न मिळो, जे आहे त्या गोष्टीला आपण जर योग्य प्रकारे सामोरं गेलो तर आयुष्यात आनंद आपल्याला खूप चांगला उपभोगता येईल.
मला सांगा का या तुमच्या मतदारसंघात अनेक आरोप प्रत्यारोप दोन उमेदवारांमध्ये झाले, तुम्ही मात्र एकदम शांत संयमी होता, तुमच्यावर काय आरोप झाले, तुम्ही त्याला प्रत्युत्तर दिलं नाही?
कोणत्या गोष्टीला प्रत्युत्तर द्यायचं, मी एक विजन ठरवलं होतं. शरददादा सोनवणे, मी, पूर्ण आमचा शिवसेना परिवार, सर्व शिवसेनेचे उमेदवार, आम्ही एक सर्वांनी अलिखित नियम एकमेकांशी केला होता. कुणावरही वाईट बोलायचं नाही, आपलं चांगलं काय हेच लोकांपुढे दाखवायचं, कुणाची रेष पुसायला जायचंच नाही, आपली रेष मोठी करायची, विकास कामांवरती चर्चा करायची, आम्ही विकास कामं देऊ शकतो तर ती कशी देऊ शकतो, कोणती देऊ शकतो, ह्याच गोष्टीवर भर द्यायचा आणि त्याच गोष्टीवर आपल्याला निवडणूक लढवायची. टीका करणारे करणार, त्यांना आता बघा काही विकासाचं जर काही उत्तरच नसेल तर टीकेशिवाय पर्याय काय त्यांच्याकडे? त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये वेळ घालवायचा, मनस्ताप करून घ्यायचा. माणसाला राग आला ना की माणूस चुकतो, त्याच्यापेक्षा आपल्याला राग येऊन द्यायचा नाही, संयमाने सर्वांना उत्तर द्यायचं, हसतमुखाने रामकृष्ण हरी म्हणून, जय महाराष्ट्र म्हणून सर्वांना सामोरं जायचं, सगळं आपोआप नीट होतं.
या राजकारणामध्ये, या निवडणुकीमध्ये तुम्हाला काही लोकांचे चेहरे मुखवटे बी दिसले असतील, कोण आपली कोण जवळ हे पण समजलं असेल.
हे बघा, आता उद्याचा दिवस मतदानाचा आहे, एक दिवस सोडून निकालाचा आहे. हे मुखवटे, चेहरे हे त्या त्या परिस्थितीने त्यांना त्यांना जे विचाराची दिशा भगवंतांनी दिली त्या पद्धतीने ते वागले. काही जण खूप चांगले वागले, काहींनी काही थोडाफार त्रास दिला, परंतु उद्या मतदान झालं, निकाल लागला, सगळे आपले विसरून जायचं कोणी काय केलं. हे सगळे माझे नातेवाईक आहेत. आता प्रत्येक घरात नातेवाईक शोधला मी, प्रत्येक घरात.
टीका पण झाली होती का नातेवाईक शोधतायत म्हणून.
नाही, नाही. मी तेच सांगतोय ना, प्रत्येक घरात हा माणूस, एखाद्याच्या घरात गेलो, हा माणूस माझ्या वडिलांसारखा दिसतो, हा माणूस माझ्या भावासारखा दिसतो, ही महिला माझ्या भगिनीसारखी दिसते, ही महिला माझ्या आईसारखी दिसते. मी शोधला माणूस. त्यांचं म्हणणं बरोबर आहे ना, त्यांनी टीका नाही केली, त्यांनी वास्तव सांगितलं आपल्याला. प्रत्येक घरामध्ये मी माझा नातेवाईकच शोधला.
मला सांगा का तुमच्या समजा रॅली किंवा काही सभा झाल्या तर लगेच विरोधकांच्या लगेच रॅली सभा वगैरे व्हायच्या, शक्ती प्रदर्शनाचा हा थोडासा खेळ चालू होता, असा दबाव वगैरे यायचा, आपण मागे पडलोय का, पुढे चाललोय का?
हे बघा, नाही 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 नाही, मी तेच सांगतो, दबाव घेऊन जर कोणी जीवन जगत असेल तर ते मला तर वाटतं चुकीचं आहे. फ्री फ्री जगायचं. आता निवडणुकीच्या पूर्ण याच्यामध्ये तुम्हाला कुठे माझ्या चेहऱ्यावर एखादी हलकीशी रेषा दिसली का? मी कालही तसंच वागत होतो, आजही तसंच वागणार आणि उद्याही तसंच वागणार आहे. निवडणुकीचं प्रेशर घेऊन, म्हणजे निवडणुकीचं प्रेशर काय येतं तुमच्यावर? तुम्ही एवढी वर्ष राजकारणात आहात, एवढं तुम्ही सगळं केलं, निवडणुकीचं प्रेशर घ्यायचं कारण काय?
नाही, पण आता याच्यामध्ये निवडणुकीमध्ये काही मी जर पाहिलं तर त्याच्यामध्ये काही लोक भावनिक राजकारण करायचे किंवा भावनिक करून मतं मागायचे, तुम्ही तर तसं काही केलं दिसलं नाही.
हेच मला सांगायचं आहे. आपण जर लोक निवडणूक आपण कशासाठी लढतो? झेडपी मला का व्हायचं आहे? मोठेपणासाठी व्हायचं आहे का? पैसे कमवण्यासाठी व्हायचं आहे का? लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी व्हायचं आहे? लोकांच्या ज्या जीवनात छोट्या मोठ्या समस्या आहेत, छोट्या मोठ्या, मी म्हणेल फार छोट्या मोठ्या समस्या आहेत, काही लोकांना मोठ्या अपेक्षा नाहीत तुमच्याकडून, ज्या छोट्या मोठ्या समस्या आहेत ते सोडवण्यासाठी व्हायचं आहे. भावनिक का करायचं लोकांना? लोकांनी मनापासून न विचार करता डोक्याने विचार केला पाहिजे का कोण उमेदवार कसा आहे, तुलना केली पाहिजे. समोरासमोर हे ठेवायचं, हा 1 नंबर, हा 2 नंबर, हा 3 नंबर, हा का आपल्याला आवडतो, हा याचे चांगले गुण काय, याचे वाईट गुण काय, याचे चांगले गुण काय, याचे वाईट गुण काय, याचे चांगले गुण काय, वाईट गुण काय, तिघांमधून ज्याचे चांगले गुण जास्त दिसेल त्याला मतदान करायचं, विषय संपून जातो.
नाही, पण तुम्हाला धाकधूक असेल काय होईल, माझा विजय होईल पराजय होईल?
अजिबात नाही, मी तुम्हाला तेच सांगतोय, अजिबात नाही. मला विजयाची खात्री आहे ना, धाकधूक कसली. उलट फक्त मला उत्कंठा एवढीच आहे की आपल्याला मताधिक्य किती मिळते. काल शरददादांनी मला तर वाटतं 3000 मताधिक्याने निवडून येईल आमची ही धनुष्यबाणाची शीट, असं जाहीरच केलं आहे. आता मला वाटतं की त्यांचा अंदाज थोडासा कमी आहे, मला थोडासा जास्त यायला लागला आहे कालपासून, कारण काल जी रॅली झाली उत्स्फूर्त, मी तुम्हाला सांगतो, छातीवर हात ठेवून सांगतो, आम्ही कोणत्याही माणसाला सांगितलं नाही का तू गाडी घेऊन ये, माणसं घेऊन ये. प्रत्येक गावात आम्ही जायचो, त्या गावातली 4-5 गाड्या, 2 गाड्या, 10 माणसं आमच्या रॅलीमध्ये ॲड व्हायची. आणि हे होता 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 शेवटच्या कुरणमध्ये तुम्ही बघितले काय परिस्थिती होती. त्याच्यामुळे मी त्या दिवसाच्या रॅलीने, किंवा आपण चेहरे वाचतो ना लोकांचे, चेहऱ्यावर लोकांचे दिसतं बघा, तुम्ही पण कोणाकडे एखादं काम घेऊन गेलात तर त्याच्यावरती चेहऱ्यावर तुम्ही वाचू शकताय का हा आपलं काम करणार आहे का नाही करणार आहे. तसंच एखाद्या मतदाराच्या घरी गेलो, ज्येष्ठांच्या पाया पडलो, आपल्या माता भगिनीला किंवा समवयस्क महिलेला हात मिळवला, रामकृष्ण हरी म्हणलं की त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद, चेहऱ्यावरचा उत्साह सांगून जातो का काय. काले ह्या ठिकाणी आम्ही त्या दिवशी गेलो होतो रात्री, मला तर वाटतं 9-9:30ला, तुम्ही काल्यामध्ये होतात नव्हतात मला आठवत नाही.
तीन ठिकाणी जवळजवळ 100-100 महिलांचे बंच उभे होते रात्री 8:30-9 वाजता. असा ऊर भरून आला की आपण हे कमवलं. लहान लहान मुलं ज्यावेळेस शाळेचे दप्तर घेऊन दुपारच्या वेळेस समजा निघालो मी कुठे दशकरीवरून येताना जाताना, आता त्या दिवशी वैष्णवधामला दशकरीला गेलो, आमचे जवळचे मित्र तुषार पवार यांच्या आजीच्या दशकरीला येताना रस्त्यात मुलं चालली होती, वैष्णवधामची मुलं पारुंडला शाळेला येतात. मला थोडंसं घाई होती म्हणून मी लवकर चाललो, पण मुलांनी उड्या मारून हात केला, दादा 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 दादा. थांबलो, म्हटलं काय रे, काय ना आम्हाला पारूनपर्यंत सोडा. बसवलं गाडीत, पुढे चाललो, आपला सहज संवाद, दादा तुम्हीच निवडून येणार बरं का. म्हणजे लहान लहान मुलंसुद्धा जे कॉम्प्लिमेंट देत आहेत मनापासून देत आहेत, हा उत्साह आहे ना जनतेमध्ये किंवा हा जो त्यांचा आनंद आहे हाच सगळं काही सांगून जातो. मी मतदारांना, माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या सगळ्या शुभेच्छुक माणसांना एकच आवाहन करेल, आता आजची एक रात्र आणि उद्याचा एक दिवस आपल्याकडे आहे, हे दोन दिवस डोळ्यात तेल घालून तुम्ही सगळ्या गोष्टींना सामोरे जा. कोणी काही चुकीचा प्रचार करत असेल तो थांबवा, सर्वांना मतदानाला उद्युक्त करा, भले तो आपला विरोधक असेल पण त्याला मतदान करा, कारण मतदान आणि रक्तदान याच्यासारखं श्रेष्ठ दान जगामध्ये नाही आहे. त्याच्यामुळे सर्वांनाच, माझ्या विरोधकांना पण मी सांगतो, बाबांनो तुम्ही ठीक आहे मतदान करा, कुणाला मतदान करायचं ते करा, पण मतदान करा. माझे ह्या सर्वांना एकच म्हणणं आहे की उद्या सगळ्यांनी मतदानाचा अतिउत्साह दाखवला पाहिजे. 100% मतदान होणार नाही, परंतु उच्चांक, मतदानाचा उच्चांक ह्या झेडपी गटामध्ये होईल असा अंदाज व्यक्त करतो आणि सर्व मतदार राजाला आवाहन करतो, योग्य निर्णय घ्या. धनुष्यबाणाच्या सर्वच उमेदवारांना, तालुक्यातील सर्वच उमेदवारांना, त्यात पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, सर्वांनाच प्रचंड बहुमताने तुम्ही मतदान करून विजयी करा, एवढंच तुम्हाला आवाहन करतो. थांबतो. रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र.